नमस्कार मैत्रिणींनो, मग आज बनवतोय खारुड.
हरवड चकली बटाट्याची.
आज लय उशीर झालाय आम्हाला.
आज तर 1:30 वाजले.
हा, पाहुणे आलती घरी.
वर्षाच्या घरी पाहुणे आलती, आता उद्या आमच्या घरी येणार आहेत अजून.
हो, पाहुणे आले ती सुट्टीला आता.
पाहुणे बघा
1:30 वाजले का?
किती राहिले, मग 1:30 वाजून गेले.
2 वाजले.
2 वाजले, 2.
होय, लय उशीर झाला मग.
चकली कधी वाळायची आता? दारात खटाव घालायचे आणि हडपतं बरं काही नाही वेळ लागत त्याला.
हम्म. आता पाहुण्याचं बी बघाय पाहिजे, ते आले ते आपल्यासाठी. आपण आपल्या कामाची घाई करायची.
असू दे बाई, पाहुणे काय रोज येते ती.
हा.
ते खालचं काढा की वर्षात जरा. आता वर्षाताईची पॅकिंग राहिली करायची, गिरायक येतंय भरपूर गावात.
हा, आज करायची पॅकिंग.
हां, पॅकिंग केलं म्हणजे द्यायला बरं पडतंय.
मग आजच्या दिवशी करून घ्यायचं.
गावात केलेलं सगळं तिथली पॅकिंग केली रात्री मी, आता ह्यांच्यात केलेलं इथली पॅकिंग करून गावात नेऊन ठेवायचं.
हम्म.
दीदी कशी झोपली बघा. कशी हवा सुटते बघा जरा. लाईक शेअर सबस्क्राईबर करा म्हण.
म्हणतोच.
तिथे म्हणते
दीदी म्हण की
म्हणतो.
आणू आमची असती म्हणजे.
आणू म्हणजे लगेच म्हणली असती.
हम्म.
टाकू मी झालं.
टाक.
काय ह्याच्यात नुसती हिरवी मिरची आणि मीठ घालायचं करायचं. एवढं सगळं
बस.
तिखट नाही ना लय?
आता उन्हाळ्यात आहे का मिरच्या का तिखट? आजी बसली त्या बघा आमची. कवा होतं यांचं, मी कवा यांना मदत करते असं वाटतंय त्यांना.
आजीच्या मागं पाहुणे बाई बघून बस. बाई हे भांड आहे का वाटी? काय टोपण आहे का वाटी?
ते मग.
कोलगेट किती आहे?
हम्म.
मीठ किती टाकायचं बरं? मिरची टाकले
नाही का
बरं झालं काय थोडं थोडं.
टाकलं होतं का तुम्ही आज?
मग काय गेलं?
अगोदर टाकलं.
हां, किती मिनिटात झालं? करा होतंय का नाही बाबा? आता आम्हाला बटाटे कुठं मिळायचे? गुरुवारी आता उद्या जातो बाळवती ही, परवा दिवशी आली की.
हम्म. जायला किती जाऊन
आज आणली असती म्हणजे उद्या केलं असतं तर काय. पण आमची बहीण आल्यावर 2 दिवस राहील अजून, पण आपलं जाणं कॅन्सलच.
राहायच बरं. मग काय, मग काय व्हायचंय?
ते नाही 2 दिवसच राहायची म्हणा, पण तेवढंच ते हाय तवर करून घ्यायचं.
पण ती गेल्यावर टेन्शन नसतं की.
बस शाबूच्या पापड्या अजून करायच्यात आपल्याला.
कोण आहे तर ग?
मावशी तुझी.
कुठे मग
हां हां.
खाली राहिले बघा.
बस चांगलं झालं उलट, असं जड जात नाही. हे घट झालं. मग ते मिक्स होते ना सगळं. इथं कागदावर केलं तरी वर्षात आहे, नेऊन ठेवू कागद.
मग येतच करायचं, कागद धुवून ठेवला मी आता.
मग काय तर आमचा द्यायला आला आहे. झालं.
काय केलं काय
प्रेमच म्हणला वर्षाला लय सांडगं झालं. त्याला म्हणते प्रेमा.
नाही, लयच भारी केलं ते म्हणलं.
इकडूनच काढते.
असं द्यायचं तर म्हणून म्हणलं, अहो प्रेमाने गोष्ट केली चांगली होती. मनापासून केलं म्हणजे चांगलं मस्त.
इकडं हो, इकडं अशी तिरकी
इकडं.
काढते काय?
काढायला.
झाली आमची बटाट्याची चकली करून. नाही वेळ लागला.
ऊन बघा किती छान पडलंय. कुणाकडे ऊन नसेल त्यांनी.
त्याला घेऊन जावा ज्याला ऊन कमी आहे त्याने. कशी झाली चकली दाखव दीदी. साबुदाणा बटाट्याची चकली.
बघा झालं आता लास्टच शेवगा आहे.
माशाला तर बोलायचं असतं.
पावसा वाटायला लागला. येतोय का?
पाऊस येतोय का मग?
ये बाबा.
पावसाळा लवकर हे पाऊस सांगितलाय 4-5 दिवसात.
सांगितलंय का? बरं जा, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे पावसाळ्याचा नाही बरं का, पण असा पाऊस सांगितलाय.
पावसाळ्याला वेळ आहे अजून.
5 दिवस पाऊस आहे म्हणून सांगितलंय. पडल कुठं तरी ना आपल्याला थोडं उष्णता.
हाय ते बी पाणी बसायचं परत.
काय नाही मैत्रिणीनं, हा अशाच गप्पा मारत मारत आपलं चालत असतं. तिथे एवढ्या लांब आवाज येतोय का? तू बघती कुणीकड?
बोलतोय ते समजतंय का?
पुढं सारखी जरा.
तर झाले होते आमचे खारवडे करून आणि आम्ही चाललो होतो घरी. दीदी म्हणली इथलं वातावरण छान आहे म्हणून एकदम अशी झाडं बिडं दाखवत होती. आणि इकडं माळ आहे आमचा भवानी याचा, पण एवढं रखरख करतंय. पण इथं आजीच्या दारात छान वाटतं असं. झोपलं होतं त्यांचा बांड्या का काय नाव आहे त्याचं महाराष्ट्र. अशी चिक्कूची झाडं फिडं मस्त आहे ते इथं. आणि आजीबाईचं घर वर्षात यायच्या. आम्ही चाललो होतो घरी आता, पण आजीने सरबत केला म्हणून परत थांबलो. दीदी आमची फिरवून इकडं काय काय काढत होती, झाडं दाखवत होती वस्तीवरची. इकडं बघा किती रका रका करतंय असं. आणि वर्षाताईच्या दारातली एंट्री, त्यांचा गोटा बिटा इकडचा सगळा घर आहे त्यांचं वर्षाताईचं. असं दारात मस्त त्यांच्या पटांगण आहे भरपूर सगळं. दीदी आमची दाखवत होती कुठं कुठं काय काय आहे ते. म्हणजे सगळं फिरून परिसर दाखवते इथला. त्यांचं घर आहे बघा, ही मधली रूम त्यांची. आणि सगळं असं जुन्या पद्धतीनं मस्त वाटतंय. पण गुरं बिरं दारात, झाडं नारळाची, पटांगण पुढं. उन्हाळ्याचं असं रखरख करतं, पण पावसाळ्याचं छान वाटतं असं. आणि इकडं आमचं घर आहे तिकडं गावात. तर चला मग जायचं होतं इथं कढीपत्त्याची झाडं यांच्यात भरपूर आहे ती अशी. आणि जायचं होतं आम्हाला घरी आता. दीदीला मग म्हणतो होते, चल उशीर झाला आहे घरी जायचं आहे. 3-4 वाजत आले होते. आणि काय काय दाखवत होती कोणास ठाऊक तिथे. तर चला, झाली होती आमची तयारी सगळी हे जे खारवडीची करून झाली होती. असे वर्षाताई शेवगा होत्या, कारण का न्यायचा होता गावात शेवगा. आणि आजीबाईचं इकडं शेवग्याचं झाड आहे, तोडलं आहे. आणि यांची इकडं डाळिंब आहे पलीकडं. आणि अशी वस्ती आहे इकडं घरं. आणि एक भिंत पडलेली इथं वर्षाताईच्या घराच्या अलीकडं. काय देवा, सगळं बघा कसं झालंय, पाण्याने जळून राख झालंय सगळं ऊसाचं. नारळाची झाडं वर्षाताईची आहेत बरं का, छान आहे ती एकदम अशी. तर बाय सगळ्यांना, चला.